नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सर्दीमुळे आवाज बसलेला आहे, सात आठ दिवस झालेत. देवपूजा झालेली आहे. वाजले आहेत साडेसात होऊन पाच मिनटं झालेले आहेत. अमोल आंघोळीला गेलेले आहेत, मुलं झोपलेली आहेत आणि मी इथे चहा ठेवलेला आहे. तर बट बदामही खूप सोलून ठेवले. तर आज आहे शनिवार, तर आज ना मी तुम्हाला आमच्या शनिवारचं मार्केट दाखवणार आहे. तर आता पुढच्या आठवड्यात गणपती येणार आहे, त्याची खरेदीही करायची आहे. तर अर्णवलाही बरं नाही आहे, त्यालाही सर्दी, खोकला आणि कफ असं झालेलं आहे खूप. तर त्याची ट्रीटमेंट चालू आहे, अन्वीचीही चालू आहे, अमोलचीही चालू आहे आणि माझीही चालू आहे. म्हणजे आम्ही चौघंही आजारी आहोत, त्याच्यामुळे मधले मधले असे व्हिडिओ नाही टाकता आले. तर बाहेर ना छान असं ऊन पडलेलं. अमोल आंघोळी करून आले ना, त्याच्यानंतर मग त्यांना चहा आणि चपाती दिली. त्यांना ना चपाती कुस्करून खायची सवय आहे, तर ते ना रोज असे बाऊल घेतात. चपाती नसेल तर कधी पोहे खातात, त्याच्यामध्ये चपाती आणि चहा एकत्र करून खायची. तर इथे अमोल गेल्यानंतर मी बऱ्याच एक तासाने तरी मग मुलांना उठवते, त्यांच्या आंघोळ्या वगैरे करते आणि त्यांचे कपडे सगळे निघाले ना की मग मशीन लावते. आता ना त्यांच्या जेवणाची पण तयारी करायची आहे. छान ऊन पडलेलं, कपडे वाळत घालायचे आहेत. मशीन झाली ना की ते करून घेईल. घ सुके कपड्यांचे घडे घातले आहेत. अर्णवसाठी हे पाणी ठेवलेलं आहे, अर्णव आणि अन्वीसाठी गरम पाणी. तर ना हे अजून दोन तीन वर्ष अनभूता हे औषध ना रोज अनुशापोटी सकाळी मुलांना द्यायचं आहे, का तर कफ होऊ नये. मग हे होमिओ आयुर्वेदिक आहे, होमिओपॅथिक, त्यामुळे ते चालू केलेलं आहे. तर इथे अर्णव त्याच्या मित्राला गणपती बनवून देत आहे. त्याचा गणपती थोडासा बाकी आहे, तर मी तुम्हाला दाखवेलच. गेले पाच वर्ष ना अर्णव माझा गणपती बनवतोय आणि माझ्या सासरी गणपती बसतो ना, तर तिकडे घेऊन जातो. तिथे यथासांग त्याची पूजा होते आणि विसर्जनच्या दिवशी विसर्जन होतं. मुंबईवरून आम्ही तो त्याचा गणपती बाप्पा आहे ना डब्यातून नेतो, छान असं कवर वगैरे करून, म्हणजे हलायला नको म्हणून. तर ऑलमोस्ट त्याचं काम होते. त्याच्या मित्रालाही तसाच गणपती पाहिजे होता, मग त्याच्याकडे जाऊन तो बनवायला लागला.
तर आता ना मुलांना शाळेत सोडायची वेळ झालेली, त्याला पटकन खाऊन पिऊन त्याचा टिफिन भरून दिला आणि त्याला स्कूलला पाठवली. आज शनिवार आहे, हाफ डे असणार. त्याला आणायला गेल्यानंतर येता येताना हे फुलवाल्या मावशींकडून वीस रुपयाचा मी फुलांचा वाटा घेते. श्रावणातला शेवटचा सोमवार आहे आता आणि पिठोरी अमावस्या पण आहे, म्हणून म्हटलं फुलं असलेली बरी घरात. आणि असं किरकोळ सामान ना येता येता घेऊनच जातो, कारण ना पूर्ण कळवा मार्केटच लागतो आम्हाला येताना शाळेतून, त्याच्यामुळे. तर दुर्वा, तुळसपत्र आणि ही अशी फुलं शेवंती वगैरे अस्तरची, गोंड्याची सगळी दिली त्याने. अर्णव ना इथे उभा होता, त्याला मी भेळ दिलेली सुकी खायला, तर ते तो खात होता. आता ना चार पाच दिवसासाठी परत मुलांना सुट्टी लागेल गणपतीची. तर आता आम्ही कुठे जाणार आहोत ना हे तुम्हाला ने नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की कळेल. अजून मी तुम्हाला कन्फर्म केलं नाही आहे का ते नंतर सांगेल. तर ना घरी जाऊन जेवण काय बनवायचा प्रश्न होता. तर ना सव्वा चारला सुटल्यावर पाच वाजले आम्हाला घरी यायला. तर मी येताना दूध आणलं अमूलचं आणि फुलं घेतलेली, बस जास्त काही घेतलं नाही आहे. अर्णव ना सगळी मुलं बाहेर खेळतात त्यांच्यामध्ये तसंच बसला आधी जाऊन, तर त्याला मी ओरडली, म्हटलं आधी घरात ये, युनिफॉर्म चेंज कर, बॅग ठेव आणि मग खेळायला जा. तर आता देवपूजा वगैरे करून घेईल सहा वाजता बरोबर. अन्वीने तो टेबल कोणाचा आणलेला काय माहिती. तर इथे ना अन्वीने कोणाचा टेबल आणलेला माहिती नाही, तर तो तो मी द्यायला सांगितलं आहे, कोणाचा असेल तो विचारून. अर्णवला घरात घेऊन फ्रेश होऊन त्याला दूध बिस्किट खायला दिलेलं. आणि अन्वी तर ऑलमोस्ट आईकडेच होती, त्याच्यामुळे तिथं खाणंपिणं नक्की झालं असेल. जर माहेरजवळ असेल ना तर खूप सपोर्टिंग आहे. माझे भाऊ, वहिनी, आई, पप्पा खूप खूप सपोर्ट करतात मला. माझं यूट्यूब चॅनल चालू झाल्यापासून मला त्याने खूप सपोर्ट केलेला आहे. इवन माझ्या सासरकडच्यांनीही सप खूप सपोर्ट केलेला आहे मला, त्याच्यामुळे त्यांना thank you. ह्याची रेसिपी ना मी तुम्हाला मागच्या अशा काही व्हिडिओमध्ये ना दाखवलेली आहे. आता घाईघाईत मी करते. आज श्रावणातला शेवटचा शनिवार आहे ना, तर वहिनींनी तिथे पुरणपोळ्या केलेल्या, त्याच्यामुळे कटाची आमटी आणि पुरणपोळ्या आम्हाला तिथून मिळणार होत्या. मग मला फक्त भात घालायचा होता आणि म्हटलं आता ह्या वड्या केल्यात ना, तर मग ह्या वड्या दोन्ही फॅमिलीमध्ये खाऊ. तर तिकडे जाऊन येईपर्यंत ना हे अर्धं ताट झालेलं होतं, मुलांनी असंच गरम गरम होतं ते खाऊन घेतलेलं. तर ह्याची रेसिपी ना मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये पा टाकलेली आहे, ते नक्की ट्राय करा, मुलं आवडीने खातात. ते हे ना थंड व्हायला ठेवेपर्यंत मी तुम्हाला बोलली ना, मी शनिवारचं मार्केट नेऊन तुम्हाला दाखवते. तर चला आता मी मार्केट तुम्हाला आमच्या इथलं दाखवते. तर वहिनींनी स्वतः एकट्या पुरी पुरणपोळ्या केलेल्या. मी नेहमी जाते मदत करायला, पण यावेळी गेली नाही. अन्वीला ड्रॅगन फ्रूट पाहिजे होतं, तिला ड्रॅगन फ्रूट दिला, एका साईडला भात लावला आणि वड्या असे इथे खायला चालू केलेलं आहे. तर अन्वीला शूज घ्यायचे होते म्हणून अन्वीला आम्ही घेऊन गेलो आणि अर्णव गणपती बनवण्यात गुंतलेला. तर शनिवारचा मार्केट आहे हा आमच्या एरियामधला. टोटल सर्व काही मिळतं तुम्हाला जे हवे असेल ना, भांड्यांपासून कपड्यांपासून सगळं सगळं मिळतं. आणि आज गर्दी होती कारण ना पुढच्या सॅटर्डेला बाप्पा आपल्या घरात असेल, त्याच्यामुळे आज गर्दी एवढी आहे की लोकं आता दोन तीन दिवसांनी गावी जातील ना, त्याची खरेदी चालू होती. ते इथे सगळे खरेदी करून आल्यानंतर मी आईकडे आली. वहिनीने पुरणपोळ्या केलेल्या, वहिनींच्या हाताच्या पुरणपोळ्या अप्रतिम लागतात, खूप छान लागतात त्या आणि दुधामध्ये मस्तच. आणि आमच्या नवीन सूनबाई आहे अर्चना, तिने ना मोदक करून पाठवलेले खास अंबरनाथवरून त्या कळव्याला आलेल्या मॅडम आणि आम्हाला मोदक देऊन गेल्या. आणि इथे वहिनीने पुरणपोळ्या केलेले आणि कटाची आमटी वहिनीने ते तिला दिलं आणि तिने आम्हाला मोदक दिले. तर मोदकामध्ये अर्चना पास झालेली आहे गोड पदार्थामध्ये. ॲक्च्युली ही परीक्षा लग्न झाल्यानंतर असते. लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी नवीन सून सूनबाईची परीक्षा होते खाण्यामध्ये, ती काय अप्रतिम बनवते ते. पण यावेळी ती सगळ्यांच्या आधीच तिने सगळं करून पाठवलेलं आणि मस्त झालेले मोदक. आमच्याकडे गणपती असतो त्याच्यामुळे सगळ्यात आधी विचारतो आम्ही, जी नवीन सून येणार असेल ना की तिला मोदक येतात का, पुरणपोळ्या येतात का, कारण आपल्या कोकणातल्या साईडला हे खूप फेमस आहे, त्याच्यामुळे ते येणं गरजेचंच आहे. मला माझ्या सासूबाईंनी शिकवलं पुरणपोळ्या, मोदक तर मला येत होते, आईने माझ्या शिकवलेलं पुरणपोळ्या नीट जमत नव्हत्या, ते माझ्या आईनेच मला शिकवले, नाही सॉरी सासूबाईंनी शिकवलेलं आणि आमच्या वहिनींना माझ्या आईने शिकवलेलं. तर व्हिडिओ आता इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे आयक नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटेल. हे ना फक्त आईच्या आणि पप्पूचे राहिलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त मी तुम्हाला दाखवते की किती स्पॉन्जी झालेले आहे, एकदम सॉफ्ट नरम झालेले आहेत. Thank you Archana, अंबरनाथवरून खास अर तू कळव्याला द्यायला आलीस म्हणून thank you so much. तर हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. इथे ना बा मागच्या साईडला अर्णवचा अन्वीचा आवाज खूप येत आहे, खूप मस्ती करता येते. तर चला बाय, गुड नाईट, शुभरात्री, काळजी घ्या सर्वांनी, बाय.